नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Priyanka recipe मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत गावरान पद्धतीने मेथीची भाजी आणि मेथीची पातळ भाजी आणि बाजरीची भाकर. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मेथीची भाजी बनवण्यासाठी मी इथे एक जोडी ही भाजी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ अशी धुवून सुद्धा घेतलेली आहे. आणि ही भाजी बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण याची देठे काढून ही स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे, साफ करून घेतलेली आहे. आणि दोन पाण्याने सुद्धा मी ही भाजी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि यामध्ये थोडीशी पुन्हा एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तर चला ये भाजी बनवण्यासाठी इथे साहित्य बघूया. मी इथे दहा ते बारा हिरवी मिरची घेतलेली आहे. ही मिरची जरा कमीच तिखट आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व मिश्रण आता मिक्सरला फिरून घेणार आहोत अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. तर आपल्याला ही भाजी पातळ करायची आहे, त्यामुळे आपण ह्याचं वाटण जरा बारीकच केलेलं आहे. तर अशा वाटीच्या साहाय्याने मी अर्धी वाटी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे कुकरमध्ये, तर सॉरी कुकरमध्ये अर्धी वाटी मी कुकरमध्ये तेल ॲड केलं होतं. तेल छान असं गरम झालेलं आहे आणि हे वाटण यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आणि हे वाटण आपण छान असं एक मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ आपण पहिलेच वाटणामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता यानंतर आपण भाजी स्वच्छ ही निवडून घेतली होती ती यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर चला आता आपण हे मिश्रण छान असं परतून घेतलेलं आहे. एक दोन मिनटं छान असं याचा तिखटपणा मोरेपर्यंत आपल्याला छान हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. यानंतर मी भाजी ही स्वच्छ अशी धुवून ठेवलेली होती आणि याचं पाणी निथळून घेतलं होतं. तर चला ही सर्व भाजी आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि छान अशी आपण सर्व मिश्रण एकत्र करून याचं खाली वर करून असं परतून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही. तर दोन ते तीन मिनटं आपल्याला छान अशी ही भाजी छान या मिश्रणामध्ये परतून घ्यायचं आहे. तर या यानंतर आपल्याला थोडासा रस्सा धरायचा आहे. तर यानंतर आपण एक ग्लास जे मिक्सरचं भांडं आहे त्यात पाणी ॲड करून आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर चला सर्व भाजी आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि पुन्हा थोडीशी भाजी राहिली होती ती पुन्हा मी यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आणि आता छान आपल्याला हे परतून परतून एकत्र करायचं आहे दोन ते तीन मिनटं. आणि यानंतर आपल्याला थोडंसं रस्सा ठेवण्यासाठी पुन्हा आपण यामध्ये एक ग्लास पाणी ॲड करून घेणार आहोत. तर थोडीशी आपल्याला भाजी मुरून द्यायची आहे या मिश्रणामध्ये. आणि यानंतरच आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा रस्सा हा हवा आहे, तर त्यामुळे आपण पातळ भाजी करत आहोत. तर तुम्ही अशी ही भाजी करू शकता आणि खूप छान लागते अशी ही, पण आपण थोडीशी पातळ करत आहोत, तर त्यामुळे मी यामध्ये एक ग्लास पाणी ॲड करून ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, तर या
तर छान अशी ही अशाच पद्धतीने आपली ही पातळ अशा पद्धतीने ही भाजी इथे आपण तयार करून घेणार आहोत. यानंतर आपण ही भाजी आता पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तर छान अशी आपल्याला दोन ते तीन मिनटं छान शिजून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही दोन ते तीन मिनटे इथे झालेले आहे आणि दोन ते तीन मिनटानंतर आपल्याला ही भाजीची थिकनेस अशी होते. तर यानंतर आता आपण याच्यासंग खाण्यासाठी बाजरीची भाकर करणार आहोत. तर इथे मी एका ता ताटामध्ये दोन भाकरीचं पीठ इथे मळून घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. यानंतर आता यामध्ये आपण जसं पाणी भाकरीसाठी पाणी पीठ मळण्यासाठी तुम्हाला थोडं थोडं पाणी टाकून आपण ही बाजरीची भाकर मळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने एकदम पाणी टाकायचं नाही आहे, थोडं थोडं प्रमाणामध्ये पाणी ॲड करून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर जसं तुम्हाला पिठाचे थिकनेस कसा पातळ किंवा एकदम घट्ट पीठ हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी ॲड करून पीठ मळू शकता. तर बघू शकता तुम्ही, आपल्याला एकदम डायरेक्ट पाणी ॲड करायचं नाही, थोडं थोडं प्रमाणामध्ये आपल्याला हे पाणी टाकून हे पीठ छान एक मिनटं चोळून असं मळून घ्यायचं आहे आणि छान याची आपण आता भाकर करणार आहोत या भाजीसंग खाण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, छान असा आपला हा उंडा इथे तयार झालेला आहे. एक ते दोन मिनटं छान हे पीठ मी मळून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे. तर चला आता याच्या दोन भागामध्ये आपण अशी गोळी करून घेणार आहोत आणि छान अशी भाकर आपण आता वळून घेणार आहोत, थापून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी एक उंडा घेतलेला आहे आणि छान असा गोळा करून घ्यायचा आहे आणि छान असं आता त्याला थोडंसं चपटं करायचं आहे अशा पद्धतीने. आणि आता यानंतर आपण खाली याच्या भाकर थापण्यासाठी थोडंसं खाली पीठ टाकणार आहोत आणि याच पिठावर आपण छान अशी एका हाताने भाकर वळून घेणार आहोत, थापून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, तुम्हाला दोन्ही हाताचा वापर करून जर तुम्हाला भाकर जमत असेल तर तुम्ही दोन्ही हाताने सुद्धा भाकर करू शकता. तर इथे मी एकाच हाताचा वापर करून ही भाकर अशा पद्धतीने करून घेतलेली आहे, थापून घेत आहेत. बघू शकता तुम्ही, छान असा भाजी भाकरीला आकार देखील आलेला आहे. तर तुम्हाला दोन्ही हाताचा वापर करून सुद्धा तुम्ही ही भाकर करू शकता. तर अशा पद्धतीने आपण ही भाकर इथे वळून घेतलेली आहे, थापून घेतलेली आहे. आणि आता गॅसवर मी तवा इथे गरम करण्यासाठी ठेवलेला होता आणि यावरच आपण आता ही भाकर टाकून घेणार आहोत. यानंतर आपण याला फक्त अर्धा मिनिट थोडीशी अशी ही ठेवायची आहे. यानंतर आता वरतून याला थोडंसं पाणी लावून आपण ही भाकर पलटून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही एक मिनटं अर्धा मिनटं झालेलं आहे आणि यावर थोडंसं पाणी वरतून लावून आपण ही भाकर आता पलटणार आहोत. तर अशा पद्धतीने दुसरा जो आपला भाजी परताचा चमचा आहे त्या चमच्याच्या सहाय्याने आपण ही भाकर पलटून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने मी सर्वीकडे पाणी लावून घेतलेलं आहे आणि आता एका मिनिटानंतर आपल्याला ही भाकर अशा पद्धतीने पलटवायची आहे. तर बघू शकता तुम्ही, चला ही भाकर आता पलटून झालेली आहे आणि ही भाकर भाजीपर्यंत आपण भाजी बघूया. तर एक ते दोन मिनिटं ही भाकर भाजण्यासाठी लागते. तर भाज मेथीची भाजी म्हणलं तर बाजरीची भाकर हवीच असते. तर अशा पद्धतीने एक ते दोन मिनटं एका साईडने आपण ही भाकर छान अशी भाजून घेतलेली आहे आणि आता दुसऱ्या साईडने देखील आपण ही भाकर पलटून घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडने ही भाकर आता भाजून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही. तर चला एका साईडला आपली ही मेथीची भाजी देखील इथे तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, याचाही खूप छान कलर आलेला आहे, थिकनेस थिकनेस सुद्धा छान आलेला आहे आणि बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशी ही भाजी इथे झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि आपल्या एका दुसऱ्या साईडने एकदम पापडीदार इथे बाजरीची भाकर देखील तयार झालेली आहे. तर चला आता खाण्यासाठी आपली ही पातळ मेथीची भाजी इथे गावरान पद्धतीने इथे करून घेतलेली आहे आणि एकदम छान अशी खाण्यासाठी त्याच्या संग बाजरीची भाकर देखील इथे क केलेली आहे. तर चला आता सर्विंग डिशमध्ये आपण ही सर्व करून ही मेथीची भाजी इथे घेऊया आणि बघू शकता तुम्ही खूप छान ही मेथीची भाजी पातळ भाजी इथे तयार झालेली आहे. खाण्यासाठी एकदम सुंदर एकदम टेस्टी झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.